निघालोय एक ठिकाणी जेवायला. आमच्या क्लिनिकमध्ये जे काम करतात त्यांच्या घरी देवदेवाचा कार्यक्रम आहे. आमच्या ग्रामीण भागात बोकड बिकड असली जी सिस्टीम असते का ना, त्याच्यासाठी आम्ही चाललोय दोघं बी. आणि दोघांनी मॅचिंग मॅचिंग केलं. आज सगळी मॅचिंग मॅचिंगवाले आहेत आमच्या घरात, आहे का नाही?
हम्म. मॅचिंग मॅचिंग आहेच. हो, बरोबर आहे.
तुला काय वाटतंय?
ब्लॅक आमचा फेवरेट आहे, खास करके डॉक्टर साहेबांचा.
हां,
आणि मला पिंक आवडतो, पण ह्यांच्यासाठी मी ब्लॅक घातलेला आहे कारण त्यांचा.
आज आम्ही दोघांनी एकसारखे कपडे घातले, same to same,
छान छान.
black black. पाण्याचा आनंद आम्ही घेतला, आहे का नाही? बस, त्याच्यापेक्षा जास्त लांब जाऊ नको, पवायला येत नाही आपल्याला.
तुम्ही आहे की तुमच्या भरोश्यावर सर आहे का कराटेचं?
हाय हाय. हे सगळ्यांना असं करा, असं करा, चला सगळ्यांना.
हाय हाय करा. तर हे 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 आमच्या पोरांचे कराटेचे स्थळ सर.
साईन साईन तिकडे बघा सगळ्या डॉक्टर साहेबांकडे बघा.
हा हा, बाय बाय करा.
Bye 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 bye. हा, साईन कडे बघा.
ओके. तर असं नदीच्या काठेला आम्ही खूप आनंद घेतला.
हम्म.
ग्रामीण भागात हीच खरी मजा असते.
हे थांबा, खालवा करणार.
वा, कसं वाटतंय का?
पहिल्यांदा आले मी नदी किनारी,
नदी किनारी पहिल्यांदा आली?
पहिल्यांदा आले.
ह्याच्या आधी नदी नाही बघितली?
हा हा, अजिबात नाही.
बर, पाय बुडवून बघ.
हात बुडवलं.
हा हा हा.
अंगावर पाणी उडवायचं नाही.
तर आम आम्ही दोघांना जोडीनं अशा पद्धतीनं डोंगर पार केला. नेचरचं सौंदर्य असं रेम्बोच्या रूपात दिसतं, सप्तरंग दिसतात एकदम त्यात
अलीकडे
नदीच्या वर. कसं वाटलं आज दिवसभर फिरून?
भारी वाटलं, भारी वाटलं, भारी वाटलं, छान वाटलं, एकदम मस्त.
कधी जर कोणी असं आग्राचं आमंत्रण दिलं का नाही तर तिथं नक्की जाऊ.
हम्म. हो
बघितलं ना, सगळे विचारत होते आपल्याला, सगळ्यांना जेवण आणून दिलं आहे का नाही?
हो, सगळे एकदम छान छान आपुलकीने सगळ्यांनी चौकशी केली. आम्हाला जेवण वगैरे सगळ्यांनी छानपैकी वाढलं आणि भारी वाटलं तिथं त्या रानात जेवण करायला, नदीच्या पाण्यात ती परिसर वगैरे बघायला. मी पहिल्यांदाच त्या सगळ्या गोष्टी केल्या. अं, भला आमच्या रा- रानाच्या शेजारीच नदी आहे, पण मी कधी गेली नाही तसं ती. आणि पहिल्यांदा गेल्यामुळे मला ती वेगळं वाटलं आणि छान वाटलं.
कधी कधी का नाही असं प्रेमाचं आमंत्रण असलं की जायला छान वाटतं आहे का नाही?
हम्म.
आणि जावं माणसानं, काहीतरी एक वेगळं ॲडव्हेंचर बघायला मिळतं, एक वेगळा अनुभव घ्यायला येतो.
हम्म. हम्म.
आता आम्ही खडतर रस्त्यातनं प्रवास करायला गेलो, जेवण करणं ही महत्त्वाचं नव्हतं, पण तिथं जाऊन लोकांना भेटणं आणि एक नवा काहीतरी अनुभव घेणं ही महत्त्वाचं होतं.
हो. हम्म.
मग नदीत नदीतला रॅम्बो कसा वाटला?
छान वाटला सप्तरंगी.
खतरनाक वाटला.
भारी भारी.
चालेल, मग आता शेवटचं काय सांगणार तू?
शेवटचं शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच आमचं व्हिडिओ बघत राहा.